Preview, preview, preview.
नवापूर उपजिल्हा रुग्णालयात दंत आणि रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद, सिकल सेल मुक्त नवापूरचा संकल्प. नवापूर उपजिल्हा रुग्णालयात भव्य वैद्यकीय दंत आणि रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन आमदार शिरीषकुमार नाईक यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून झाले. आमदार शिरीषकुमार नाईक यांनी यावेळी बोलताना या शिबिरामुळे अनेक रुग्णांना फायदा होणार आहे. आजाराची माहिती डॉक्टरांना न लपवता संपूर्ण द्या, कारण येथे सर्व तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध आहेत, अशी विनंती केली. त्यांनी विशेषत्वाने नमूद केले की नवापूर तालुक्यात सिकलसेलचे प्रमाण कमी झाले असून येथे मोफत तपासणी व शस्त्रक्रियाही करण्यात येणार आहे. यावेळी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर विजय सोनवणे, अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नरेश पाडवी, उपजिल्हा रुग्णालयाच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कीर्तिलता वसावे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. तज्ज्ञ डॉक्टरांची उपस्थिती. या शिबिरात नवापूर तालुका व शहरातील शेकडो रुग्णांनी आपली तपासणी करून घेतली. सर्जन डॉक्टर राजेश वसावे, त्वचारोग तज्ज्ञ डॉक्टर प्रीतम पाडवी, नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर नरेंद्र खेडकर, नाक कान घसा तज्ज्ञ, स्त्रीरोग तज्ज्ञ, बालरोग तज्ज्ञ, अस्थिरोग तज्ज्ञ, दंत शल्यचिकित्सक आणि मानसोपचार तज्ज्ञ यासारख्या विविध क्षेत्रातील तज्ज्ञ डॉक्टरांनी रुग्णांना सेवा पुरवली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन समुपदेशक कैलास माळी यांनी केले.
व्हायला पाहिजे साहेब, कारण दोन तीन वर्षापासून होत हां, तर ह्या वर्षी आपण लीड घेतला आणि दोन तारखेपर्यंत होत आहे, त्याबद्दल खरं म्हणजे आपल्याला कौतुकच करायला पाहिजे. कारण आज म्हणजे छोटा छोटा आपण म्हणतो आजार हे आपू जाता बी हाय उन्हाळ्या जातो मान बाक्यान बरंच मालूम नाही वेरी पण हजार हाना आजार लागताय पण आपण अंगावर टाडियो तर ते खूप गंभीर आघाडी परिणामी जाता हन. आणि आज आपल्याला माहीत आहे की डॉक्टर लोकांना तर आपल्याला सर्वांना चाळीस पन्नास या वयोगटामध्ये जाता जास्त हे अटॅकचं प्रमाण वाढायला लागलेलं आहे. आमच्या आदिवासी लोकांमध्ये पहिलं डायबिटीस म्हणजे हे काय म्हणतो हे हां मधुमेह हा ब्लड प्रेशर हे माहीतच नव्हतं, परंतु हा लहान लहान ह्याच्यामध्ये मुलांनासुद्धा हे रोग व्हायला लागले आहे. बाकी तर डोळे कान याचं दांत पण एवढं प्रमाण वाढलेलं आहे. डोळ्याचे तर एवढे पेशंट आहे आमच्या तालुक्यामध्ये. तर मागे आपण मागचा काय विषय काढत नाही, आपण सिकल सेलचं प्रमाण कुष्ठरोगाचं प्रमाण फार कमी म्हणजे कमी झालेलं आहे. सिकल सेलचं तर माझ्या मते नाही प्रमाणच आपल्या तालुक्यामध्ये आहे, इतर जळगाव अक्कलकुव्यामध्ये असेल, परंतु आपल्या तालुक्यात फार कमी प्रमाणात आहे. आणि जे कुपोषणाचं प्रमाणसुद्धा कमी आहे.
तर हे असं चांगलं काम हे नवापूरचे म्हणजे साहेब जे जे आले, आमचं तर सहकार्य असतंच आणि आम्ही काही मध्ये त्यांना डिस्टर्ब बी करत नाही किंवा एखाद्याला हार्ड अँड फास्ट बी सांगत नाही. त्याचं खरो खरोखर मनोभावी से सेवा करत असतात, त्यामुळे त्यांना अभिनंदनच दिलं पाहिजे. आज पेशंटची पावसामुळं गर्दी कमी बी असेल, कारण आज हे पायो की लोकां गर्दी कमी बी वेरी पेन जहाँ अपने दुख लागे है तहाँ खूब है की मालूम पड़े की म्हणजे सेल्या स्टेज बापू देखा वाला मान भी आम्ही आज तर किती.
पुरुषोत्तम अहिरराव, NazarBaazNews, नवापूर.